मी संतोष देशमुख हत्या प्रकरणात आज एस पीची भेट घेतली. त्यांचा तपास कोणत्या मार्गाने चालू आहे त्याची सुद्धा चौकशी केली. एस पीने सुद्धा मला सांगितलं की या जे काही गुन्हेगार आहेत त्यांच्या मार्गावर आम्ही आहोत. दोन ते तीन दिवसामध्ये आरोपी अटक होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
अठ्ठावीस डिसेंबरला बीडमधून या विषयात मोर्चा निघणार आहे. सर्वपक्षीय बैठक देखील आता पार पडली आहे. काय सांगा?
अठ्ठावीस डिसेंबरच्या अगोदर हे आरोपींना अटक केली जाईल असं एकंदरीत एस पीच्या बोलण्यावर मला जाणवलेलं आहे. जी हत्या झाली ती निर्घृणपणे झालेली, त्याचे फोटोग्राफ जरी आपण सर्वांनी पाहिलेले आहेत. अशा प्रकारे कोणता आरोपी निर्ढावलेला असेल, त्याला असं वाटत असेल की कायद्यापेक्षा मी मोठा आहे, तर त्याला त्याची जागा दाखवली जाईल आणि सरकारची सुद्धा तीच भूमिका आहे.